जय भवानी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्व हिंदू भागवादी तिथं खाली बघायचंय आणि छत्रपतींचा अर्थात उमेश सरांनी जाईल छत्रपतींचे आठवावे रूप छत्रपतींचा आठवावा साक्षेक छत्रपतींचे आठवावे प्रताप या भूमंडाचे आणि मला वाटतं आपण भाग्यवान आहोत की आज छत्रपती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्यांचीच ओळख सांगून आजपर्यंत आपण आज सगळेजण आपण सगळेजण जिवंत आणि आपण त्यांचे विचार वापरतो आणि मला वाटतं विचारांचा जागर आपण सगळ्यांनीच छत्रपतींचा विचारांचा जागर मांडला पाहिजे आणि छत्रपतींचे विचार घेऊन जर काम केलं सगळ्यात आजपर्यंत एवढ्या जेवढ्या व्हिएतनाम सारखा देश ज्यांनी अमेरिकेला सुद्धा सहोगी पळ करून सोडलं ज्यांनी मी गावे अशी रणनीतिकार आपले छत्रपती आणि आज एखादा समाजकंद उठतोय आणि एखादा दगडबेक त्याच्यावर दगडबेक करतोय समाज म्हणजे करतो समाज काय म्हणतोय यापेक्षा आपल्याला आपली भावना आहे छत्रपती हे आपले दैवत आहे आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी आज जो एक संघपणे दाखवला मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढेही जसं उमेश सरांनी सांगितलं किंवा सगळ्यांनी सांगितलं की एखादा कायदा व्हावा परंतु कायदा फक्त एखाद्या समाज पुरुषापुरताच न राहता मला वाटतं जे जे स्वातंत्र्य लढायचे आपले जे जे सैनिक होते त्या सगळ्यांसाठी फक्त ते सावरकर असतील गांधीजी असतील किंवा जे जे महापुरुष होऊन गेले मला वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा हा लागू झाला कारण त्यांच्या काळात त्यांनी त्यांनी जे जे बलिदान दिलं आपली त्याची नाकाची सर सुद्धा आपल्याला येऊ शकत आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपण सगळेजण करून आहोत आपण जे झालंय त्याच्यापेक्षा आपल्याला जे करायचंय यासाठीचं काम करणं गरजेचं आहे आणि छत्रपतींनी आपल्याला जो महाराष्ट्र धर्म घालून दिलाय त्या महाराष्ट्र धर्मावर आपण सगळ्यांनी चाललो तर निश्चित स्वरूपात या देशाला आदर्श होईल असं आपलं राज्य होईल या देशाला आदर्श वाटेल असा आपला प्रदेश घडेल आणि म्हणून आपण सगळेजण आपल्या सगळ्यांचं मनापासून आप पुन्हा एकदा या नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करत असताना ज्या ज्या लोकांकडून ही विटंबना झाली मग त्यामध्ये कोणताही समाज याला न धरता ज्या लोकांनी विटंबना केली त्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे ही माझी सरकारला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो तर इथून मागही आपण आठवलं तर गेल्या पाच सात वर्षांमध्ये मग नगरचं कोण चिन्ह असल किंवा अजून कोण असेल बोलायला लागले आणि याच्यासाठी आपण सगळेजण आज गोष्ट आहे घटनेचा निषेध व्यक्त करत असताना आपल्या सगळ्यांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि या घटनेसाठी ज्या कशी शासनाकडं मागणी केली तर याला कडक कडक शासन व्हावं ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज धन्यवाद जिल्ह्याचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा ज्येष्ठ नेता धनराज्ञी आदरणीय आशाताई भुजके आजो हडपसर येथे या ठिकाणी छत्रपतींच्या पुतळ्यावर जी दगडफेक झाली होती त्या संदर्भात आपल्याशी आता संवाद साधताय प्रथमता आपण शिवछत्रपती मुंबईच्या भूमिकेतले आहोत या ठिकाणी शिवने तालुका हा शिवछत्रपतींचा जन्मभूमी आहे आणि इथे असणारे आपण सर्वजण त्याचे मावळे आहोत प्रत्येक वेळी कुठे ना कुठे जेव्हा अशी घटना घडते त्यावेळेला आपण आपल्या असणाऱ्या आप भावनांचा जो उद्रेक होतो त्याचं जर शासन प्रशासन आणि जो कोणी करणारे प्रगती असतील त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई झाली पाहिजे ही भूमिका असली पाहिजे वारंवार या गोष्टी एकदा घडल्यानंतर पुन्हा घडू नये याच्यासाठी काही काय प्रबोधन करता येईल का त्याच्यावर निर्बंध आणता येईल का की कोणी जो जगात ज्याची ख्याती आहे अशा राजाचा अवमान किंवा जी ही काही गोष्ट घडते जसं विशाल गडावर आपण पाहतो आहे की त्या ठिकाणी काही करायला गेलं पुरातन विभाग आढवा येतो परंतु माझं असं आव्हान आहे की राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल यांनी देखील याच्यामध्ये भूमिका बजावून स्वतः पुढे येऊन या येणाऱ्या अडचणी सोडवून तिथे जे आपल्याला शिवभक्तांना शिवप्रेमींना अभिप्रेत असताना त्या ठिकाणी असणारा सुधारणा तिथे असणारा परिसर सुधारणा तिथे येण्यासाठी पर्यटकांची होणारी हेरसाठ थांबली पाहिजे ही देखील भूमिका आमची आहे त्यामुळे काल झालेला जो प्रकार आहे ती दगात झाली त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि या ठिकाणी सर्वांनी एक एक एकमुखानी एकदा जोरदार आपल्या शिवजनता परिषदेच्या दुसऱ्या भूमीमध्ये घोषणा द्यावी आणि आपलं समर्थन आपल्या सगळ्यांचं समर्थन आपल्या सगळ्यांचा आवाज मग नाचांपर्यंत पोहोचला पाहिजे अशी आमची भूमिका छत्रपती शिवाजी महाराज श्री राम श्री भवानी शा मु दे आई भवानी शे विशाल ग़ाल मु दे आई भवानी शा मु दे आई भवानी शा मु दे ಪಾದ <Sundas> ತರ <Sundas> देश द्रोही बुधे मे मे साही दे उमस्तकी धरवा अव